काय कार्यकर्ते लावा ताकद. फूड इव्हनिंग फूडीज, आज मी तुमच्यासाठी या एका व्हिडिओमध्ये तीन भन्नाट अशा वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन आलो आहे. आपल्या बऱ्याच फॉलोअर सबस्क्रायबरची डिमांड होती की दादा तुमच्या रेसिपी छान असतात, तुमच्या रेसिपीमध्ये कोणताही मसाला स्किप नसतो किंवा टेस्टिंग पावडर किंवा कलर नसतो, तर आमच्यासाठी आणखी अशा नवीन नवीन व्हिडिओ बनवा. तर त्याच व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि त्यातली सगळ्यात फेमस किंवा सर्वांची डिमांड असलेली ती रेसिपी म्हणजे वांगं बटाट्याची भाजी, जी महाप्रसादाला सर्रास केली जाते, आणि सोबतच व्हेज पुलाव आणि शेवग्याची आमटी, या तिन्ही वेगवेगळ्या रेसिपींची तुम्हाला डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि मस्त झणझणीत चरचरीत कोल्हापुरी पद्धतीनं या बनणाऱ्या रेसिपी आहेत, तर त्याची इत्यंभूत माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या रेसिपीज व्हिडिओला सुरुवात.
नमस्कार, आमचं कॅटरर्स मयुरेश कॅटरर्स आहे. इथं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं, त्यामुळे प्रसाद आम्ही सगळं करायला लागलो. इथं पहिल्यांदा आम्ही का नाही शंभर किलोचा भात करायला लागलो आहे. त्या भातमध्ये आम्ही पहिल्यांदा तेल वगैरे टाकलेलं आहे. नंतर आम्ही काळी मिरी टाकले, हे लवंग लवंग दालचिनी बदामपुरी सगळं आम्ही मिक्स करून सगळं टाकलेलं आहे भातासाठी. तर तो तमालपत्री पण टाकतोय, तमालपत्री पण टाकतोय तो.
सगळं अंदाज आहे.
तमाल तमालपत्री टाकल्यानंतर सगळा अंदाजे आता मिरच्या टाकलेल्या आहेत बघा, शंभर किलोच्या अंदाजाने आम्ही त्या मिरच्या टाकलेल्या आहेत.
मिरच्या जर बारीक करून टाकल्या तर किंवा मधून चिरून
त्याला लांबडे करून टाकतात, बारीक चालत नाही त्याला भाताला, लांबड्या करूनच टाकतात ते भाताला, त्याशिवाय त्या भाताचा फ्लेवरच येत नाही. मिरच्या टाकल्यानंतर मग पुदिना टाकतोय बघा. पुदिना टाकल्यानंतर बघा कांदा टाकला आहे त्याने भातासाठी. टाक रे, साधारण पाच पाच किलो कांदा टाकतोय यात.
मिरच्या किती
मिरच्या साधारण एक किलोच्या आसपासच्या किलोच्या आसपास मिरच्या
आणि बाकीचा जो खडा मसाला आहे तो साधारण
तो साधारण आम्ही अंदाजपणे टाकतोय. म्हणजे जेवढा भात पाहिजे ना त्या पन्नास किलो असू दे तरी तो नाही नाही म्हणत तो एक साडेतीन चारशे ग्रॅम असतोय तो.
साधारण किती ग्रॅम असेल?
हे बघा, थांब दोन मिनिटं. हे कांदा सगळा भाजलेला आहे. कांदा भाजल्यानंतर त्यात आता आलं आलं लसणाची पेस्ट टाकतोय बघा त्यात. टाक.
हे आलं टाकले बघा यात. बस. आता मीठ टाकते बघा त्यात, म्हणजे सगळे पेस्ट आल्यानंतर सगळे मीठ टाकणार. कमी घालते मीठ.
खडा मीठ का
मीठ मीठ मोठे मीठ, खडा मीठ, बारीक मीठ, बारीक मीठ चालत नाही, चवीत फरक पडतोय.
बारीक चवीत फरक पडणार,
बस सोड.
याचं माप मात्र मोजून चालेल.
हां होय, मोजून करावं लागतंय ते. बस बस लखन रे, बस रे. आता यात भाजीपाला व्हेज पुलाव आपण करालोय, त्यामुळे सगळं हां व्हेजिटेबल सगळा भाजीपाला यात सगळा मिक्स करतोय यात. हे ढबू टाकल्या, फ्लावर आहे, कोबीज आहे, गाजर पण आहे त्यात बघा. मॅपको सांगितलंस काय रे? मला हे जेवण शिकून जवळजवळ मला पंचवीस तीस वर्ष झालेले आहेत. पंचवीस तीस वर्ष झालं मी जेवणाची कामं करत आलेलो आहे. कोबीज टाकलाय बघा यात, गाजर तिथं आहे बघ, फ्लावर टाकलाय बघा त्यात, फ्लावर. तर हे सगळं मिक्स झाल्यानंतर बिर्याणी पुलाव मसाला टाकायचा, म्हणजे कल कलर येण्यासाठी व्हेज पुलावसाठी. तर थोडा काजू घातलाय बघा भाताला, थोडाफार म्हणजे भातासाठी असतोय तो. झालं काय? तर आपण मगाशी बघितलेलं नाही. आता हे पाणी उकळायला लागले बघा भाताला. हे पाणी उकळल्यानंतरच मग काय असेल ते तांदूळ सगळा त्यात टाकायचा. टाकला का तांदूळ? तांदूळ दावत सुपर आहे. हा, आपण त्या चाळीस किलोच्या मानानंच ते पाणी हे केलेलं आहे, त्या मानानं तो हे केलेला आहे. पन्नास किलो आहे ना रे लखन? पन्नास पन्नास किलोचा आहे. झालं काय? आता हे तांदूळ यात टाकलेला आहे. जशी उकळी येईल ना तसे म्हणजे पाणी आटत जातं. इथे पाणी आटत गेला की जो जो जास्त आपण शेगडी लावलेला असते तो तर आता बारीक करून पूर्ण आपण कुकरला कसं टोपण लावतो तसं आपण इथं टोपण लावून भात वीस पंचवीस मिनिटात भात होतोय तो.
तांदूळ टाकून म्हणजे आता तांदूळ म्हणजे हा फुललं तांदूळ माझा आता वाफवायला ठेवणार त्याला आणि कमी कमी पंचवीस ते पंचवीस मिनिटात भात होतोय. राख्या बटाटे गिरी जरा धर बा, हात लागून धर. बघा आता मगाशी आपण भातही केलेला वाफवायला ठेवलेला, आता हा भात आपण उघडतोय बघा. हे बघा कलर बघा भाताचा कसा आलेला आहे तो. त्याच्यावर आपण जरा कोथिंबीर मारूया. हम्म. खोबरं मारलं थोडं यात. हा झाला बघा व्हेज पुलाव असा. कलर किती छान आलाय बघा तो. हा व्हेज पुलाव कलर कलर असाच असतोय तो. मसाले भातला कसा कलर कलर असतोय तो येलो कलर असतोय तो. रेग्युलर भात झाला तो. हा व्हेज पुलाव आहे, त्यात म्हणजे भाज्या वगैरे सगळ्या मिक्स आहेत त्यात सगळ्या. नमस्कार, मी मयूर कॅटरमधून बोलतोय. आज आपण महाप्रसादासाठी वांग बटाटे भाजी हे पदार्थ आपण करणार आहोत. कारण वांग बटाटे भाजी हा महाप्रसादात कायम हा आयटम असतो आणि ती अशी अतिशय सुंदर भाजी अशी चांगली लागते ते वांग बटाटा भाजी. त्या वांग बटाटे भाजी मी तुम्हाला आता रेसिपी तुम्हाला दाखवतो. ती रेसिपी पर्यंत तुम्हाला मी कसे कसे काय काय टाकायचे आणि वांग बटाटे भाजी जे एकदम चांगले होण्याचं कारण फक्त असं त्यात गोडा मसाला हा फक्त महत्त्वाचा फक्त असतो, त्यामुळे चव आणखीनच जास्त चांगली येते, त्यामुळे ते लोकांना जास्त आवडतं. अशी रस रसरशीत भाजी असते ते. वांग आणि बटाटा हे दोन्ही मिक्स मिक्स असते ते. त्याची रेसिपी तुम्ही बघा, तुम्हाला मी दाखवतो. आता मी चवीनुसार बघा, म्हणजे आता आपण साठ किलोची भाजी आपण करायला आहे, साठ किलोची भाजी, त्या साठ किलोच्या आहे ना आपण तेल टाकत टाकलेलं आहे. ते तेल टाकलेलं आहे. आता बघा मी मोहरी टाकायला लागलोय, मोहरी टाकलेलं आहे बघा त्यात. मोहरीनंतर आपण जिरं टाकायला लागलोय. आता आपण हिंग टाकत आहोत, हिंग टाकालोय बघा. जिरं टाकले, मोहरी टाकले, तर हिंग टाकायला लागलोय. हिंगाने फ्लेवर चांगला येतो. हिंग टाकल्यानंतर आपण आता कढीपत्ता टाकायला लागलोय बघा. ते कढीपत्त्याचं प्रमाण पण असते, म्हणजे भाजीच्या ह्याच्यावर असते ते. कढीपत्ता टाकला की आम्ही कांदा टाकतो. कांदा तर कांदा कांदा टाक, बस. कांदा भाजून झालेला आहे, तर आपण टॅमॅटो टाकतोय बघा सगळे. ते आलं टाकालोय बघा यात. हा लसूण आहे बघा. यात बघा हळद आहे.
हे तिखट पूड म्हणजे कलरसाठी, कलरसाठी बुक्का, हा कलरसाठी, हा कलरसाठी.
हे बुक काय कांदा लसूण मसाला नाही,
हे बघा कोल्हापुरी प्रसिद्ध चटणी,
आपला कांदा लसूण मसाला
का कांदा लसूण चटणी. ते चवीनुसारच घालायला लागते, ना तर जास्त तिखट होते ते.
झणझणीत होणार मग.
हा कोल्हापुरी पद्धत जेवण हो. हे धना पावडर, हे जिरे पावडर आणि हा गोडा मसाला.
त्याच्यात गोडा मसाला मेन म्हणा,
हा गोडा मसाला, गोडा मसाल्यामुळं चव जास्त चांगली येते त्याला, फ्लेवर चांगला येतोय गोडा मसाल्यामुळं. धना पावडर टाका तुम्ही, जिरे पावडर टाका, गोडा मसाला जास्त प्रमाणात टाकाल तेवढं चवीला चांगलं येते ते. हो, हे बटाटा घालायला बघा सगळे. पहिले बटाटा घालायला लागतात पहिल्यांदा, आणि बटाटा जरा अर् हा बटाटा लवकर शिजत नाही, मग ते बटाटा जरा कसं एक अर्धा तासानं बटाटा शिजले ना मग वांगं टाकायचं, नाही तर वांगं अगोदर बटाटा टाकले की एकदम गिरपणा येतो त्याला.
बटाटा लवकर शिजत नाही म्हणून ना,
तर हे बटाटो सगळे बघा, हे सगळे मिश्रण करायला लावले सगळे, एकजीव करायचा बटाटो. बटाटोला असा मस्तपैकी कलर आलाय बघा चांगला असा कोल्हापुरी तिखट झणझणीत. हा बुक्क्याचा परिणाम. हे गुळाचं पाणी घातले बघा जरा, हा चवीसाठी.
म्हणजे थोडंसं तिखट गोड
हा गोड तिखट, हा हा ते स सहसा कोण लोक वापरत नाही, जो अनुभवी जो माणूस असतो तोच वापरतो तो.
कोण सांगत नाही. ओके.
हम्म, आता हे चवीनुसार मीठ आहे बघा याला, या भाजीला हे मोठे मीठ टाकायचं असतं, हे बारीक मिठाचा अंदाज लागत नाही आपल्याला, हा मोठ्या मिठाचा फक्त अंदाज लागतोय.
आणि आता बटाटे शिजायला किती वेळ लागणार?
एक अर्धा तास, अर्धा तास लागतोय फक्त.
थोडं पाणी पण टाकले का आपण?
हो पाणी टाकले की झालं ना. हां आता ह्या बटाटा अर्धावर शिजलेला आहे, त्यामुळे आम्ही सगळे आता वांगी टाका लागलोय. हे टाका, पाणी बी नाही ना. ह्यांची वंजर मोठी आहे हो, तळणी मावशी घे.
झाकण काढ बाबा आता. ते बघा, तो कलर बघा कसा बेस्ट आला बघा आमटीला, ह्याला भाजीला. आता थोडीफार ही भाजी शिजलेली आहे, जवळजवळ साठ टक्के भाजी शिजलेली आहे.
हा कोणता मसाला?
गरम मसाला आहे तो. हे बघा कलर बघा त्याचा, आता जवळजवळ साठ टक्के भाजी झालेली आहे, अजून चाळीस टक्के भाजी शिजायची आहे. आता ही आपली मगाशी आपण भाजी शिजायला टाकलेली अशी थोडी झाकण वगैरे सगळे टाकून हे कमीत कमी अर्धा तास आपल्याला वेळ झालेला आहे, अर्धा तास झालेला आहे. आता ही भाजी पूर्ण सगळी शिजलेली आहे. आपण त्याला शेंगदाणा कूट आपण लावा लागलोय, फक्त गिरवी करण्यासाठी शेंगदाणा शिजता पुढचा आपण वापर करतो.
म्हणजे या भाजीमध्ये शेवटी शेंगदाणा कूट टाकायचा.
शेंगदाणा कूट वापरायचा असतो. पहिल्यांदा टाकला की मग ते चिकट सगळी होते ना भाजी, सगळ्यात शेंगदाणा कूट आक आकसतोय.
बर बर.
आणि आता शेंगदाणा कूट म्हणजे पूर्ण सगळी शिजल्यानंतर शेंगदाणा कूट लावून का नाही ते भाजी परफेक्ट होते. हे शेंगदाणा कूट फक्त गिरवीसाठी फक्त वापरला जातोय, फक्त गिरवीसाठी.
आणि आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये सर्व डिटेल असते, म्हणजे कोणतीही रेसिपी स्किप केली जात नाही, सगळे पदार्थ दाखवले जातात.
हम्म
आता ही तयार व्हायला किती वेळ अजून?
झाले, तयार झालेली आहे.
तयार झाली?
पाच पाच मिनिटात सगळे होते, सगळे तयार झालेलेच आहे.
कोथिंबीर वगैरे असं काय बरं?
मारणार मारणार त्या कोथिंबीर वगैरे सगळे मारणार.
Okay okay.
टाकायचं आहे खोबऱ्या कसं जरा दिसायला बेस्ट दिसतंय ते. मिरात हा बघा, हे वरण कोथिंबीर मारलेला आहे बघा, देव सगळे फायनल झाले, सगळे तयार झालेले आहे. आमटी बनवले आपण, शेवगा शेंगाची आमटी बनवायला लागलोय. त्यामध्ये आता मी काय काय पदार्थ टाकतोय ते, ते व्यवस्थित बघा. ते मी मोहरी टाकलेलं आहे पहिल्यांदा. आता जिरं टाकतोय बघा, कढीपत्ता, हिंग, कढीपत्तानंतर हिंग टाकतो. मग आपण हिंग झाल्यानंतर मग आमटीला जरा चव चांगली येते, ते असं आमचं आंबट तिखट अशी आमटी चांगली लागते आमसूलमुळं. कांदा टाकलोय बघा मी. आता कांदा भाजून झाल्यानंतर ना ते एक पाच दहा मिनिटात कांदा असा लालसर झाला की मग आपण टॅमॅटो टाकून ठीक करायचे. शेंगा टाकलोय बघायचा, शेंगा शेंगाचा शे फ्लेवर जास्त चांगला येतो आमटीला.
घेणार घेणार ताई टाकाले बघा आपण. तर हे सगळं आपण मिक्स करायला लागलो सगळं. आता जसा टॅमॅटो भाजत तसा ते त्याचा फ्लेवर जास्त चांगला येतो सगळा. आता आपण हळद पूड टाकणार त्याच्यात. हळद पूडमुळे कलर चांगला येतो, असा येलो टाईप कलर येतोय. हळद हे टाकालो आता बुक्का तिखट पूड, तिखट पूड म्हणतात ना याला, कोल्हापुरी झणझणीत तिखट चटणी, मसाला चटणी, कांदा लसूण चटणी, कांदा लसूण चटणी.
कांदा लसूण
हां, कलर बघा किती छान आला याचा, असा लालसर
आपलं जे असेल ते नॅचरल कोल्हापुरी म्हणतात, आपल्या कोल्हापुरी जेवणाला.
नॅचरल. हां, म्हणून तर म्हणतात बघा जगात जगात भारी कोल्हापुरी. हे धना पावडर, जिरे पावडर, ह्यो सांबर मसाला आमटीसाठी फ्लेवर येण्यासाठी. हां, हेडांडे आमटीला ठेवलाय तो. ह्यो गोडा मसाला आमटीला आपण मग त्या भाजीमध्ये टाकायला ना फ्लेवर येण्यासाठी, तर हा गोडा मसाला. हे मीठ मीठ टाकालोय बघा, मोठं मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ टाकतोय, लागेल तसं, म्हणजे एकदम आम्ही मीठ टाकत नाही ते, ज्यावेळी लागेल त्यावेळी आमटीला बघा आपण बघतोय ते. पाणी टाकालोय बघा आता, म्हणजे जरा उकळून घेण्यासाठी पाणी टाकालोय बघा आपण. कलर किती बेस्ट आलाय बघा ह्यो, असा एकदम लालसर असा हे हे बघा लालसर असा कट वगैरे आलाय. कोल्हापुरी पद्धतीत कट जो असतोय ना बा, तांबडा पांढरा जसा कट असतोय तसा याला. आता हे पूर्ण उकळल्यानंतर मग ते आम्ही डाळीमध्ये सगळं ते टाकतोय, सगळं मिक्स करतोय. आता हे सगळं फ्लेवर म्हणजे हे झाल्यानंतर सगळं उकळल्यानंतर आम्ही ते डाळीमध्ये आम्ही सगळ्यातून टाकून शेवग्यात एक तास दीड तासभर शिजवले की मूग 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 डाळ पंचवीस टक्के आणि तूर डाळ पन्नास टक्के असं.
डाळ आपण किती वेळ शिजवली? कोणती डाळ आहे? डाळ कोणती आहे? म्हणजे
चला बघा डाळीचा म्हणजे आमटीसाठी बनवलेला आहे. ही डाळ उकडून घेतलेली होती, आता त्यात आम्ही फोडणी केलेली सगळी त्यात आम्ही टाकायला लागले, म्हणजे आमटी शेवग्याची आमटी तयार होते.
वा,
ओके, हे बघा कलर किती चांगला आला आमटीला आता.
डाळ शिजवताना आपण काय काय टाकलं?
गरम प पाणी पहिलं गार पाणी घेतल्यानंतर ते उकळून घेतलं पाणी, त्यानंतर दोन्ही डाळ्या सगळ्या टाकल्या. मग डाळ हळद टाकली की हळद टाकली की मीठ हळद मीठ नाही टाकलं, फक्त हळद टाकली त्यात, बाकीचं काय नाही.
ओके, हळद वगैरे काय असं, मीठ तेवढंच. हो
पाणी उकळ घेतल्यानंतर त्यात हळद टाकली, हळद टाकल्यानंतर मग तूर डाळ आणि मुगा डाळ दोन्ही मिक्स करून टाकल्या त्यात. मग हा मसाला केलेला तो त्यात टाकला.
हो, तो बनलेला मसाला पीठ झणझणीत येणार,
आणा ना ह्यो कट आता आलायच की आता उकळी आला तर कट किती येते बघा की तो.
अजून झणझणीत एक दिसणार.
हो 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 आता हे बघा आपण मग काय सगळं टाकलेलं सगळं ते आता क कट किती एकदम बेस्ट कट कोल्हापुरी पद्धती जी असते ते आमटी म्हणायची. हे फ्लेवर बघा, शेवग्या शेंग कट असं झणझणीत. हे बघा,
कट फक्त उचला.
हे बघा हा कट बघा. ओके, नमस्कार. हे आमचे कॅटर्स बघा, मयुरेश कॅटर्स. जेव्हा आज इथं महाप्रसाद जो होता त्या महाप्रसादाचा आम्ही सर्वांनी मिळून ते जेवण केलेलं आहे. त्या जेवणामध्ये मी तुम्हाला खडाने खडा सगळं तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे. व्हेज पुलाव कसा करायचा, शेवगा शेंगा आमटी कशी करायची, वांगं बटाटे भाजी कशी करायची, हे सगळं तुम्हाला आम्ही सगळं करता म्हणजे दाखव सगळं दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही घरी अशीच करून बघा. आणि जम समजा तुमचा कुठला मोठा कार्यक्रम जर असेल तर आम्हाला ह्या दिलेल्या या मोबाईलवर तुम्ही संपर्क करा. तुमचा कुठला पण मोठा कार्यक्रम असून दे, ह्या मोबाईलला तुम्ही Contact करू शकता. ओके, धन्यवाद. टाटा करा.